बुलढाण्यात पुन्हा रोखला मोदी सरकारचा प्रचार रथ. मोदी सरकार का लिहिताय, भारत सरकार का नाही? उऱ्हा गावात अडवला सरकारी योजनांचा प्रचार रथ. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा मोदी सरकारच्या नावाला विरोध करत सरकारी योजनांचा प्रचार करणारा प्रचार रथ रोखण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील Motala तालुक्यातील उऱ्हा गावात हा प्रचार रथ रोखण्यात आला आहे. सरकारी योजनांचा प्रचार करणाऱ्या या प्रचार रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार हे नाव का लिहिले असा सवाल विचारत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे Motala तालुका प्रवक्ता विलास तायडे आणि उपाध्यक्ष देविदास तायडे यांनी हा प्रचार रथ रोखत रथ घेऊन येणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारला आहे. त्यामुळे भारत सरकारऐवजी मोदी सरकार लिहिल्याने ग्रामीण भागात या सरकारी योजनेच्या प्रचार रथाला विरोधाला सामोरे जावे लागत आहे. याआधी सुद्धा उदयनगर या गावात सरपंचाने हा प्रचार रथ रोखला होता. भारत सरकारऐवजी प्रचार रथावर लिहिलेले मोदी सरकारचे नाव या रोषाचं कारण ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे.
ते ग्रामसेवकले त्याला गेप मधात.
का शेतकऱ्याला आत्महत्या करताय ते सुद्धा सांगताय का त्या मराठा आरक्षणाला तुम्ही विरोध करताय तर सांगताय इथं हे भारत सरकार आहे ते मोदीचा प्रचार कसं काय होतोय?
अरे इकडे हो जरा, इकडे आणा गाडी आणा इकडे. आता तुम्ही जसं उत्तर द्या, तो प्रश्न करतो, तुम्ही उत्तर द्या थोडे अधिकारी लोक सर्वे.
तुम्ही सगळं सगळं फोटो काढून राहिले.
आपण थोडी आणेल ते ग्रामपंचायत,
मग
मग कोण आणलं त्याला बोलवा ना डे.
ते वर तर पंचायत समितीने आलेले ना ते.
तुम्ही लावलं
तर
ते पंचायत समितीला लावा ना आपलं
पंचायत समितीला फोन.
अरे पंचायत ज्या अधिकाऱ्याला त्याने उत्तर द्यायला पाहिजे अडी.
थोडी.
कोण कोण आले रथ घेऊन तिकडे उभे राहा, त्याला त्याचे प्रश्नाचे उत्तर द्या.
थांब मी थांब एक मिनिट, मी संजीव भाऊशी बोलून घे. संजीव भाऊ लावतो मी. असं असा विषय आहे.
ते या भाऊ. ते आमदाराला फोन लावताच उपसरपंच. मी प्रश्न केला
तुझ्या काय मतलब येतो फोन लावायचा?
आणि मग बोलून
जे
मग तू मान्य करतो का भाऊ?
घे ना तू.
अधिकारी आहे ते फक्त अडी राहा आणि त्यांना उत्तर द्या.
तू अधिकारी आहे का? तू आणलं का भाऊ रथ?
याच्यात वादाचा काय विषय काय आहे?
आता गजानन भाऊ सरपंच, गजानन भाऊ विचारली होती का की गजानन मिटकरी सरपंच यायची एक कार्यालय म्हणून हे तर ग्रामपंचायत उऱ्यातच लिहिलं जाईल ना
अरे बाबा, हे ग्रामपंचायतीनं थोडी आणलं ते.
भाऊ. मी ग्रामपंचायतीला प्रश्न करत नाही, ज्यांना आणलं ते ना.
ग्रामपंचायतचा विषय नाही, ग्रामपंचायतचा विषयच नाही ना तो.
कोणती माहिती देऊ राहिली साहेब लोक की आम्ही गॅसचे वाढवले गॅसचे भाव, मराठा आरक्षणाला विरोध करतो?
ग्रामपंचायतले आणलं नाही ते. ग्रामपंचायत थोडी ते तिकडून वरून यायला, त्या वरून यायला ते.
नाही रे भाऊ, ग्रामपंचायतचा प्रश्न नाही. जसं तुम्ही सरपंच आहे बरोबर आहे, तर तुम्ही इथं लिहून टाका सांगा ग्रामपंचायत कार्यालय उरा, हे खोडून तिथं टाका गजानन मिटकरी कार्यालय उरा. हे हुकुमशाही आहे, बिंदास हुकुमशाही चालू आहे.
मोदी सरकारच काय याच्यात, भारत सरकार का नाही?
लोकशाही आहे, लोकतंत्र आहे, त्या हिशोबाने वागायला पाहिजे ना. हा जनतेचा पैसा आपला, ह्या एक गरीब लोकांचा पैसा आहे, हा मोदीचा प्रचार करताय लोक. एकाच काय खपून घेतलं गावगावात याच्यावर रथ रोखले. कुठे येते साहेब बोलवा ना. काही योजना आहे त्या भारत सरकारच्या आहे, मोदीच्या घरच्या नाहीये.
हे गलत करताय तुम्ही. गावगावला रथ करून तुम्ही प्रचार करू राहिले. तुमचा भाजपचा प्रचार आहे बिंदास, आणि भोळ्या भाळ्या जनतेची खेळ करताय तुम्ही हा प्रचार करून. आता हे भारत सरकार जर इथं असतं, तिथल्या जनतेला वाटलं असतं की भारत सरकारने काहीतरी केलेलं आहे, पण हे मोदीचं नाव असल्यामुळे लोकांना वाटतं की मोदीच आहे. हा बिंदास मोदीचा प्रचार आहे साहेब.
बरं, भारत सरकार सारखं काही तिरंगा झेंडा बी नाही तुमच्या गाडीवर.
कुठे ती काय सर्व भाजपचे झेंडे, कुठे भारत सरकार कुठे लिहिलंय दाखवा, कुठे लिहिलंय भारत सरकार? त्या कोपऱ्यात भारत सरकार लिहिलंय. इथून भारत आहे का आपला मोठा भारत आहे. हे गाडी गिडी सजवली, हे मोदीच्या घरून सजवली आहे. ह्या आमच्या पैशातून आहे हे गाडी, आमच्या जनतेचा पैसा आहे.